कालचा दिवस वाईट गेला, मात्र या वाईट दिवसाच्या आठवणीमध्ये तुमचा आजच्या दिवसाची आशा सोडू नका. लक्षात घ्या, आपण आपल्या दिवसाची सुरुवात कशी करतो तेच ठरवणार आहे की आजच्या दिवसात मी काय मिळवणार आहे, माझा रिझल्ट काय असणार आहे. साधारणतः कधी कधी आपल्याला असं वाटतं की सगळं संपलंय, सगळे संकट, सगळ्या परीक्षा माझ्याच वाट्याला का? लक्षात घ्या, God gives his greatest battles to his bravest soldiers. त्याच्या सगळ्या शूर सैनिकांना सगळ्यात मोठमोठ्या युद्धांची संधी भेटती, मजबूत खांद्यांवरच जबाबदारी पडती. त्यामुळं अपयशाने खचून जाऊ नका. कदाचित तुम्ही आणखी जास्त, आणखी मोठा, आणखी ताकदीनिशी एक प्रयत्न करावा यासाठी ब्रह्मांडातून तुम्हाला येत असणारं हे एक साधारणतः सूचना असणार आहे. सो लक्षात ठेवा, प्रत्येक दिवसाची सुरुवात नव्या अपेक्षेने, नव्या आशेने करायची आहे. आणि तुम्हाला जर दररोजचं डेली इन्स्पिरेशन पाहिजे असेल तर मला खाली चॅटमध्ये इन्स्पायर टाईप करून टाका आणि मी तुम्हाला एका वर्कशॉपची लिंक पाठवल, ज्याच्यामधनं तुमच्या अवचेतन मनाला सतत तुमच्या ध्येयाच्या दिशेने कशा प्रकारे तुम्हाला रोखून धरायचंय, कशा प्रकारे कॉन्सन्ट्रेशनने तुमचं काम करायचंय, याचे सिक्रेट्स मी तुम्हाला शेअर करणार आहे.